रामकृष्ण हरी. श्रीमद् भगवद् गीता ही गीता नेमकी का आपण ऐकावी, का वाचावी, काय तथ्य आहे या गीतेमध्ये? तर मानवाचं जीवन सुलभ रीतीनं कशा प्रकारे जगता येईल? मानव सामान्य जीवन जगत असताना सम विषम किंवा आपल्यासमोर अनेक द्वंद्व आपल्या मनामध्ये निर्माण होत असतात. त्या द्वंद्वामध्ये, त्या द्वैत अवस्थेमध्ये आपण नेमकं काय करावं हे मानवाला सहजासहजी लक्षात येत नाही. आणि तसेच गत किंवा तसेच स्थिती असणारी अर्जुनाची झाली होती. आणि अर्जुनाला या स्थितीतून बाहेर काढण्यासाठी म्हणून भगवान कृष्ण परमात्म्याने कुरुक्षेत्राच्या ठिकाणी या अर्जुनाला जे दिव्य ज्ञान दिलं ते ज्ञान गीता या रूपानं तुम्हा आम्हा सर्वांना श्रवण करायला मिळतं. आपणही असं समजायला पाहिजे की आपण आज ही गीता ज्यावेळेस ऐकतोय किंवा वाचतोय त्यावेळेस ही गीता आपण आज ऐकत नसून किंवा आपण आज वाचत नसून प्रत्यक्ष ज्या ठिकाणी कौरव आणि पांडव सेनेचं कुरुक्षेत्राच्या ठिकाणी युद्ध चालू आहे त्या युद्धाच्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष हजर आहोत आणि आपण स्वतःच्या कानानं भगवान कृष्ण परमात्म्याच्या मुखातून निघणारे बोल ऐकतोय की काय, असा अंतर्भाव किंवा अशा प्रकारची भावना आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. युद्धाला सुरुवात होण्याच्या अगोदर सैन्य अमोरासमोर येऊन थांबलेलं आहे. कौरव सेना एकीकडून, पांडव सेना एकीकडून. पांडव कौरव सेनेचं निरीक्षण करतात आणि कौरव असणारे पांडव सेनेचं निरीक्षण करतात. दुर्योधन तर हसू लागला, अरे काय हे तुच्छ दिसायला लागलेत सैन्य, पांडवाचे सैन्य आपल्या सैन्यापुढे तुच्छ दिसायला लागले, कारण आपल्या सैन्यामध्ये फार मोठे मोठे पराक्रमी वीर आहेत ज्यांनी पृथ्वी जिंकावी किंवा पृथ्वीवर ज्यांच्या तोडीचा कोणी योद्धा नसावा अशा प्रकारचे योद्धे आपल्या बाजूने आहेत, आपल्याला काळजी करायची गरज नाही, अशा प्रकारचा त्या ठिकाणी समज दुर्योधनाचा झालेला आहे. आणि मग या भीष्माचार्यांजवळ येऊन सगळं काही बोललं. भीष्माचार्य हे सेनापती होते कौरव सेनेचे. सेनापती म्हणजे राजानंतर जो सगळं काही सैन्याचा कारभार सांभाळतो, जो सर्व सैन्याला दिशा दाखवतो, तो प्रमुख व्यक्ती म्हणजे सेनापती. आणि असे असणारे भीष्माचार्य, भीष्माचार्य संदर्भात त्या ठिकाणी बोललं. भीष्माचार्याला सांगितलं गेलं की आपल्याकडून काहीच कसल्याच प्रकारची आपल्याकडे कमतरता नाही. आणि मग दुर्योधनानं जेवढे काही आपले वीर आहेत त्या प्रत्येक वीराला त्या ठिकाणी सांगितलं की बाबांनो आता एक काम करा, आपले आपले जे काही औक्षणी जे काही सैन्य आहे आपल्या आपल्या राज्यातून जे काही सैन्य आपण घेऊन आहात त्या प्रत्येक सैन्याच्या समोर जाऊन प्रत्येकानं आपलं स्थान ग्रहण करा. म्हणजे त्या सैन्याचं सारथ्य करायचंय त्या वीरांना आणि ते सैन्य घेऊन चाल करायची. आणि चाल करत असताना पुढे बोलतायत की आपल्याकडे अयनेषु च सर्वेषु यथा भागम अवस्थितः भीष्ममेव भिरक्षंतु भवंत सर्व एव.
तुम्ही काय करा, आपापल्या जागेवर जा आणि आपल्या सैन्याला मार्गदर्शन करा. आणि गुरु द्रोणाचार्याला जवळ बोलावून घेतलं दुर्योधनानं आणि दुर्योधनानं जवळ बोलावून घेऊन सांगितलं की हे सगळं काही सैन्य जे आहे ते भीष्माचार्यांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी या कुरुक्षेत्रावर युद्ध करणार आहे. पण या भीष्माचार्यांचं रक्षण करण्याची सर्वांची जबाबदारी आहे. हे भीष्माचार्य कुरुक्षेत्रामध्ये युद्धाच्या ठिकाणी जे लढतायत ते केवळ भीष्माचार्य नसून ते मी स्वतः आहे असं आपण प्रत्येकाने समजावं. आणि जसं माझ्यासाठी तुम्ही सगळे राजे, माझ्यासाठी तुम्ही सगळे योद्धे जीव देण्यासाठी तत्पर आहात, तशाच प्रकारचं भीष्माचार्यांचं संरक्षण करण्यासाठी तुम्ही सर्वांनी तत्पर राहावं. कारण भीष्माचार्य जर आपल्याकडे असतील आणि त्यांना जर काहीच झालं नाही तर भीष्माचार्यांजवळ एवढी ताकद आहे की ते एका क्षणामध्ये हे संपूर्ण पांडव जे आहेत त्या पांडवांचा निपात करू शकतात, एवढं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे. आणि अशा प्रकारचं बोलून त्या ठिकाणी दुर्योधन असणारा आपल्या सगळ्या राजांना, आपल्या सगळ्या सहकारी मित्रांना त्या ठिकाणी एक प्रकारची आदेश देतोय किंवा आज्ञा करतोय. कारण तो राजा आहे आणि त्याच्या बाजूने लढण्यासाठी त्याचे मित्रमंडळी आलेली आहेत, मित्र सैन्य आलेलं आहे. त्या सगळ्यांना सांगितलं आणि कुरुक्षेत्रामध्ये आपापली जागा प्रत्येकाने घ्यावी आणि कोण्या ठिकाणाहून कशा प्रकारे मारा करायचा, कशा प्रकारे व्यूह रचायचा, हे सगळं काही भीष्माचार्य सांगतील त्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील, त्या पद्धतीने युद्धाला आरंभ करावा, अशा प्रकारचं दुर्योधन त्या ठिकाणी सगळ्यांना उद्देशून बोलू लागलेला आहे. यानंतर नेमकं काय होतं, कुरुक्षेत्रामध्ये युद्धाची सुरुवात कशा प्रकारे होते हे आपल्याला ऐकणं औत्सुक्याचं आहे आणि ते आपण पुढे ऐकणार आहोत. रामकृष्ण हरी.